मंडळी, बीड प्रकरणाला आता महिना पूर्ण होत आलाय. अजूनही या प्रकरणातला कृष्णा आंधळे हा फरार जरी असला तरी इतर 7 आरोपींना पोलिसांकडून पकडण्यात आलंय. पोलिसांकडून या आरोपींची कसून चौकशी केली जाते. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणेला शनिवारी 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याचबरोबर इतर 4 आरोपींची सोमवारी पोलीस कोठडी देखील वाढवण्यात आली आहे. पण या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा आणि एक मोठा पुरावा पोलिसांच्या हाती लागल्याची माहिती मिळते आहे. संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे काही व्हिडिओज जे आहेत ते पोलिसांच्या हाती लागलेत. यामध्ये संतोष देशमुख यांची हत्या कशी करण्यात आली याबद्दलची माहिती SITनं न्यायालयामध्ये सांगण्यात आलेली आहे. मुख्य म्हणजे की संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी कोणती हत्यारे वापरण्यात आली होती याचा जो सुगावा आहे आणि शोध पोलिसांना लागत नव्हता. पण आता या शस्त्रांची जी माहिती आहे ती पोलिसांकडून न्यायालयात सादर करण्यात आली आहे. यातील काही हत्यारं, आरोपींचे जे मोबाईल आहेत ते जप्त करण्यात पोलिसांना यश आल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या आरोपींना कठोर शिक्षा देण्यासाठी SITच्या हाती आता एक भक्कम पुरावा लागलाय असंही बोललं जात आहे. तसेच आरोपींच्या चेहऱ्यावर ही हत्या करताना कुठलीही भीती आणि कोणताही पश्चाताप दिसत नव्हता असं देखील न्यायालयात सांगण्यात आलंय. त्यामुळं देशमुख यांच्या हत्येसाठी वापरण्यात आलेली शस्त्र कोणती, पोलिसांकडून न्यायालयात कोणते दावे करण्यात आले हेच आज आपण सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर एक तुम्हाला छोटीशी आठवण करून देतो आणि एक विनंतीही करतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ही सगळी माहिती तुम्हाला समजण्यात मदत होईल. तर बघा, सगळ्यात आधी न्यायालयात नेमकं काय घडलं ते बघूयात. देशमुख हत्या प्रकरणातील जयराम चाटे, विष्णू चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार यांची पोलीस कोठडी 6 जानेवारीला संपत होती. त्यामुळे सोमवारी पोलिसांकडून या दोघांनाही केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. वाल्मिक कराडने आवादा कंपनीकडून खंडणी मागितल्यानंतर वाद झाला. त्यामध्ये संतोष देशमुख यांनी हस्तक्षेप केल्यानंतर त्यांची हत्या झाली होती. त्यामुळे हे सगळे गुन्हे जे आहेत ते एकमेकाशी संबंधित असल्याने आरोपींची एकत्रित चौकशी करण्यासाठी पोलीस कोठडी वाढवावी अशी मागणी SIT आणि सरकारी वकिलाकडून न्यायालयात करण्यात आली होती. त्यानंतर विष्णू चाटेच्या जे पोलीस कोठडीत 10 जानेवारीपर्यंत आणि इतर तिघांच्या कोठडीत 18 जानेवारीपर्यंत वाढ करण्यात आली आहे. पण सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणेला शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर आरोपींचे जे वकील आहेत तिडके यांनी एक महत्त्वाचा मुद्दा जो न्यायालयामध्ये उपस्थित केला होता. संतोष देशमुखांची ज्या हत्याराने हत्या करण्यात आली होती ती हत्यारं पोलिसांना सापडलेली नाहीत. त्यामुळे कोणत्या आधारावर आरोपींची कोठडी मागितली जाते असा सवाल तिडके यांनी न्यायालयामध्ये उपस्थित केला होता. त्यामुळं गुन्हेगारांच्या शिक्षेसाठी, हत्येसाठी वापरण्यात आलेले जे हत्यार आहे ते शोधणं अत्यंत महत्त्वाचं पोलिसांना होतं. आता संतोष देशमुख यांच्या अंगावर एकूण 56 जखमा असून त्यांच्यावर 150 वार करण्यात आल्याची धक्कादायक जी माहिती आहे ती पोस्टमार्टम रिपोर्टमधून समोर आली होती. ती मारहाण करतानाचे काही व्हिडिओज आरोपीकडून मोबाईलमध्ये शूट देखील करण्यात आल्याचा दावा जे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला होता. पण हे व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागू नयेत म्हणून त्यांनी ते व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमधून डिलीट करून ते पुरावे नष्ट केल्याचा आरोपी होत होता. पण आता तेच व्हिडिओ डिलीट केलेले व्हिडिओ रिकव्हर करण्यात पोलिसांना यश आल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी न्यायालयात याबद्दलची माहितीसुद्धा दिलेली आहे. या व्हिडिओच्या आधारे SITने न्यायालयात सादर केलेल्या पुराव्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी एकूण 8 ते 9 हत्यारांचा वापर केल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. यामध्ये 41 इंचाचा एक गॅसचा पाईप आहे, त्याला एका बाजूला एक करदोड्याच्या साहाय्याने बांधून एक मूठ बनवली असं आणि हत्यार बनवल्याचं सांगण्यात आले. तसंच अर्धा इंचाचा जो एक लोखंडी गोलाकार पाईप, त्याला लोखंडी तारेच्या 5 क्लच वायर बांधून त्याचं एक शस्त्र तयार करण्यात आलं होतं. तसंच लाकडी दांडा आहे, तलवारसारखं एक धारदार शस्त्र आहे, 4 लोखंडी रॉड, कोयता, लोखंडी फायटर, धारदार कत्ती अशा हत्याराने मारहाण करून संतोष देशमुखांची क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली असं SIT न्यायालयात सांगितलंय. यापैकी गॅस पाईप, 5 क्लच वायर, जी लाकडी दांडा, लोखंडी रॉड आणि 5 मोबाईल फोन पोलिसांनी जप्त केल्याची माहिती ही आपण अनेक माध्यमातून ऐकतोय. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर कठोरात कठोर कलमा लावण्यासाठी या पुराव्यांचा उपयोग होणार असं बोललं जातंय. यासोबतच व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेल्या डिजिटल पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी हत्या करताना आरोपीच्या बॉडी लँग्वेजबद्दल देखील न्यायालयामध्ये माहिती दिली आहे. आरोपी संतोष देशमुख यांना ज्यावेळेस मारहाण करत होते किंवा हत्या करत होते त्यावेळेस आनंद लुटत होते. संतोष देशमुख यांना बेदम मारहाण केल्यानंतरही संतोष देशमुख यांचा जीव जात नव्हता, तेव्हा आरोपींनी त्यांच्या छातीवर उड्या मारल्याचं पोलिसांनी तपासात समोर आणलंय. त्यामुळं जे आहे ते गुन्हा करत असताना आरोपींच्या डोळ्यात कुठलीही भीती किंवा त्यांच्या चेहऱ्यावर कुठलाही पश्चाताप दिसून आलेला नाही. त्यामुळे आरोपी ही हत्या करत असताना एन्जॉय केल्याचा दावा देखील SITने केलेला आहे. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना पळून जायला मदत कुणी केली होती त्यांना आणि त्यांचा शोध देखील केला जातोय. यातील अनेकांचे मोबाईल फोन बंद आहेत, त्यांना आम्ही त्यांच्या घरी, त्यांच्या राहत्या घरी शोधलं, ते सापडले नाहीत अशी माहिती पोलिसांनी न्यायालयात सादर केलेली आहे. आता दरम्यान आरोपींच्या मोबाईलमधून रिकव्हर करण्यात आलेले जे व्हिडिओज आहेत ते संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर मोका लावण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसेच या प्रकरणात सातत्यानं वेगवेगळे जे खुलासे करणारे भाजपचे जे आमदार आहेत सुरेश धस यांनी देखील आणखी एक मोठा खुलासा केला होता, ते म्हणजे की संतोष देशमुख यांच्या अपहरणानंतर संतोष देशमुख यांचे जे बंधू आहेत धनंजय देशमुख यांनी अपहरण आणि हत्या प्रकरणातले जे प्रमुख आरोपी ज्यांना म्हणलं जाते विष्णू चाटेला 36 वेळा कॉल झाल्याची सूर्यदेश यांनी माध्यमांना माहिती दिली होती. यातील 35 कॉल जे आहेत ते धनंजय देशमुख यांनी विष्णू चाटेला केल्याचं म्हटलं जात आहे. धनंजय देशमुखकडून आपल्या भावाला सोडण्याची विनवणी केली, चाटे यांना विनवणी केली जात होती. त्यावेळेस पण प्रत्येक वेळी 20 मिनिटात तुझ्या भावाला सोडून देतो असं चाटे म्हणत होता. आरोपी असलेल्या लोकांची आता माहिती मंडळी समोर ज्यांच्या पूर्वीच्या गुन्ह्यांची यादी देखील समोर येते आहे. बघा, त्यामध्ये कसं आहे की सुदर्शन गुलेवर 19, कृष्णा आंधळे आणि महेश केदारवर प्रत्येकी 6, प्रतीक घुलेवर 5 तर जयराम चाटेवर 3 गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी विष्णू चाटेवर याच प्रकरणात खंडणी आणि हत्या असे 2 गुन्हे दाखल आहेत, तर सुधीर सांगळेवर 2 गुन्हे दाखल झालेत. हे सगळे आरोपी जे आहेत ते संघटित होऊन गुन्हे करून जिल्ह्यात एक दहशत पसरवत होते. जिल्ह्यात आलेल्या कंपन्यांना खंडणी मागणे, धमकावणं त्यांचा पेशाच बनला होता. एक मोठं सिंडिकेट चालवतात, त्यामुळं त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करण्याबद्दल सरकारी वकिलांनी न्यायालयात या अगोदर देखील भाष्य केलं होतं. आता आरोपीबद्दलचे डिजिटल एव्हिडन्स हत्यारं जप्त करण्यात आल्यामुळे आता संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यावर मोका लागणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आरोपीवर खरंच मोका लागला जाईल का? आरोपीला कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल का? याबद्दलचं तुमचं मत आमच्या या व्हिडिओच्या खाली आमच्या comment बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा एकदा आठवण करून देतो की आमच्या Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.